हॅलो, नमस्कार मंडळी, मी तुमच्या भेटीला परत एकदा आलेली आहे. मी चालली आहे सोमनाथ मंदिरामध्ये. माझी माय सोमनाथ ट्रिप. मी आणि माझ्या मिस्टरांनी दादरवरून वेरावलसाठी ट्रेन पकडलेली आहे आणि आम्ही चाललो आहोत सोमनाथला. जय महादेव, जय सोमनाथ. आमची ही ट्रिप आहे. थोडासा व्हिडिओ व्हिडिओ काढला आहे. वेरावळ स्टेशनला पोचलेलो आहे. वेरावळ स्टेशनला आम्ही जेमतेम एक वाजता पोचलो आहे. दादरवरून रात्री साडेआठची ट्रेन पकडली. हॉटेलमध्ये स्टे केलं. इव्हिनिंगला फिरायला गेलो. थोडंसं लाईट शो बघितला. त्यानंतर मॉर्निंगचा हा व्ह्यू आहे. मॉर्निंगच्या न एकवीस तारखेला आम्ही मॉर्निंगला फि सगळीकडे फिरायला गेलो. पाचशे रुपये ऑटोने ऑटोने सगळं सोमनाथचा पूर्ण एरिया दाखवला. हे आहे बाणगंगा. बाणगंगाला तीन शिवलिंग आहे जे समुद्रामध्ये आहे. बाणगंगा नाव यासाठी पडलं की इकडून कृष्णाला बाण बाण आला समुद्राच्या किनारा समुद्र ठिकाणावरून जो बाण आला, एक त्याला बाण आला तो कृष्णाला लागला, त्यामुळे त्यास त्याला बाणगंगा असं म्हणतात. आणि हे जे तुम्ही म्हणता मंदिर बघत आहे ते मंदिराचं एक गोष्ट आहे. ह्या मंदिराचं नाव आहे भालका तीर्थ आहे. भालका तीर्थ नाव आहे. हे ठिकाण गुजरातमध्ये आहे आणि वेरावळ मध्ये येतं. भे भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी प्राण सोडले. त्या ठिकाणाचं नाव हे आहे भालका तीर्थ नावाचं मंदिर. आणि त्या ठिकाणी कृष्णाची एक सुंदर मूर्ती आहे. हे तुम्ही मंदिर बघू शकता. इथं कृष्ण जेव्हा द्वारकेवरून चालत सोमनाथला आलेले तेव्हा तिकडे विश्रांती करत होते. आणि जी बाणगंगा तुम्हाला आधी दाखवली तिथून एक बाण आला आणि तो कृष्णाच्या करंगळीला लागला. तिथंच ह्याच ठिकाणी त्यांनी प्राण सोडले. आणि हे त्यांची सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता. आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. खूप निर्मळ वातावरण आहे. खूप मन शांतता आहे इथं. थोडेसे फोटोज वगैरे काढले आम्ही, व्हिडिओज काढले. ह्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर तुम्ही बघू शकता. फिरण्यासारखं मग सोमनाथला भरपूर काही आहे. ऑटो पाचशे रुपये घेतो आणि खूप ऑप्शन पण आहे ट्रॅव्हलिंगसाठी त्या साईडला. हे महादेवाचं मंदिर होतं भालका मंदिरामध्येच. तिथं आम्ही थोडीशी पूजा केली, पाया पडले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडेसे फोटोज पोजेस बिजेस मारले आणि त्यानंतर तिकडून रिक्षावाल्याने आम्हाला गीता मंदिरच्या इथं सोडलं. जे हार्डली पाच मिनटं, पाच पाच दहा मिनटावरच स्टॉप आहेत हे सर्व. हे गीता मंदिर आणि या बाजूला अजून दोन तीन मंदिर आहेत. आम्ही जास्त एक्सप्लोअर नाही केलं त्या ठिकाणी, कारण भरपूर ठिकाणी फिरायचं होतं. आणि हे तीन मंदिर आहेत. आम्ही जाऊन आलो, थोडेसे फोटोज वगैरे काढले. आणि हे पांडव गुफा, म्हणजे आम्ही जास्त आत नाही गेलो, पण एवढंच होतं भाग आणि सगळे तिथं बघून वर येत होते. एवढं काही तिथं बघायला भेटलं नाही. त्यानंतर आहे हे कामनाथ महादेवाचं मंदिर आणि त्याच्या आतमध्ये बालदेवी गुफा आहे. हे असं गुफेतून माझे मिस्टर आलेले आहेत. आणि त्यानंतर ते दुपारची जे फिरणं झालं, त्यानंतर आम्ही ऑटोमध्ये जाऊन झोपलो आणि इव्हिनिंगला परत उठून आजूबाजूचा परिसर फिरायला आलो. आणि ही सोमनाथच्या बॅकसाईडची जागा आहे, तिथे सायकलिंगसाठी केलेली आहे. आम्ही खाली वीस तीस रुपये फक्त अर्धा तासासाठी दिली होती सायकल. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर आहे सोमनाथचं मंदिर. जय सोमनाथ. आणि ही आमची सायकलिंगची थोडीशी व्हिडिओ. एक मस्त भारी असं व्ह्यू आणि त्याच्यातनं मी दोघींनी सायकलिंग केले, थोडेसे फोटोशूट काढले, पोजेस वगैरे दिले, व्हिडिओज काढले. छान असा व्ह्यू आणि सुंदर अशी बॅक साईडची बघा, खूप सुंदर, खूप सुंदर. एकदा तुम्ही जाऊन व्हिजिट करा, खूप भारी वाटतं.